भवानीपेठ म्हणजे विंचूर गावातील प्रसिद्ध बाजारपेठ. दर आठवड्याचा बाजार या ठिकाणीच भरतो. याच ठिकाणी 100 वर्षापूर्वी ढवण परिवारातल्या पूर्वजांनी जगदंबा मातेची स्थापना केली आणि या ठिकाणी देवीचे मंदिर स्थापन झाल्यामुळे या परिसराला भवानीपेठ नावाने नंतर नावलौकिक मिळाला. ही मूर्ती अष्टदशभुजा आहे. सन 1983 पर्यंत चैत्र पौर्णिमेमध्ये गावामधून मिरवणूक निघत असे. मागच्या वर्षी मूर्ती जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा समस्त ढवण परिवार, भवानीपेठ मित्रमंडळ व ग्रामस्थ विंचूर यांच्या वतीने 3 दिवस आयोजित करण्यात आला होता. याच पहिल्या वर्धापन दिनानिमित्त 70 महिलांच्या उपस्थितीत मंदिरासमोर दुर्गा सप्तशती पाठ वाचन करण्यात आले. त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत देवीची आरती करण्यात आली व त्यानंतर सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.